भुसावळ रेल्वे स्थानकावर दोन कोटीच्या नकली नोटांसह संशयित ताब्यात. भुसावळ प्रतिनिधी. भुसावळ रेल्वे स्थानकावर एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. भुसावळ रेल्वे पोलिसांनी केलेल्या कारवाईत तब्बल दीड कोटी रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात एका संशयित आरोपीला अटक करण्यात आली असून दुसरा फरार झाला आहे. काय आहे नेमकी घटना?
काय लिहिलेलं काय त्याच्यात?
मलकापूरहून भुसावळकडे रेल्वेने प्रवास करणाऱ्या दोन संशयित प्रवाशांवर रेल्वे पोलिसांना संशय आला.
हां हां हां. किती आहे साधारण?
पोलिसांनी त्यांच्या सामानाची तपासणी केली असता त्यांच्या बॅगेत पाचशे रुपयांच्या बनावट नोटांचे बंडल आढळून आले. या बंडलमध्ये वरची एक नोट खरी, तर बाकीच्या नोटांवर चिल्ड्रन बँक असे छापलेले होते. म्हणजेच या नोटा खेळण्यातल्या नोटा होत्या. संशयित फरार, एक ताब्यात. पोलिसांना संशय येताच एका संशयिताने तिथून पळ काढला. मात्र पोलिसांनी त्याच्या एका साथीदाराला ताब्यात घेतले आहे. रेल्वे सुरक्षा दल आर पी एफ आणि लोहमार्ग पोलीस या संशयिताची कसून चौकशी करत आहेत. या चौकशीतून या बनावट नोटांच्या रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. या प्रकरणी भुसावळ रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. V R N live news, Suresh Mahale.
काय लिहिलं?